काय ना काहीतरी काढणार आपण. आता बेड आपला पाण्यामध्ये फेकलाय, काहीतरी हाय आपल्याला. शिंगा आली लागले, आले आल्या शिंगा आली लागले. त्याला भेटल्या मित्रांनो आणि एक तांब भेटली. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस उगवलाय आणि लागली लागली पटकन लागली आपल्याला. साईज बघा साईज. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो आज आपण समुद्र किनाऱ्यावरती आलो, रॉड घेऊन बघा, रॉड आहे हातात. तर खोलला सुद्धा नाही अजून. तर आज मच्छी पण नाही बाजारमध्ये, तर आपण कोंबडीची स्किन आणलंय, म्हणजेच आतडी आणलंय. तर बघू काय आज चान्स आहे लागण्याचा. भरती पण फुल झालंय, थोडा लेट आलोय आपण, तरी पण बघूया काय ना लागण्याचा चान्स आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर इथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. दगड आहेत समोर आणि पाण्याला भरती लागले बघा. आपण आहोत जेटीवरती, आपल्याला पूर्ण ते टोकापर्यंत जायचं आहे. तर फायनली मित्रांनो आपल्या लोकेशनवरती पोहोचलोय, पूर्ण टोकावरती आलोय बघा. तर बघू आज काय लागण्याचा चान्स. म्हणजे आज आपल्या कोंबडीची स्किन आहे ना, जर जास्त करून आपल्याला इथं टोकीला शिंगाला भेटतात. तांब जर असली तर तांब पण मारत, बघूया. कोंबडीची स्किन आहे आपल्याला. आता पटकन इथं उडून घेऊया जवळच्या जवळ. त्याची खास असते ना, तर पटकन लवकर बाईट भेटली आहे. आणि संध्याकाळ पण होत चाललंय. कसली लाटेत उडते बघा होडी. संध्याकाळ होत आलंय, जवळजवळ 6 वाजलेत आणि आपण हा स्पॉट सोडत आहोत मित्रांनो. वरती खाडीवरती जाणार आहोत. पोचलोय मित्रांनो खाडीवरती आता आणि फिशिंगला सुरुवात करते इकडं. मस्त की उडवून घेते. आता बघू काय लागतंय खाडीवरती. लागला संध्याकाळ पण झाली आता. समुद्रावर डायरेक्ट खाडीत आलो आपण.
काहीतरी आहे आपल्याला. शिंगाली लागले, आले आले शिंगाली लागले इकडे बघा, शिंगाली बघा, शिंगाली लागले. टोकेरी आहे, बोनी झाली, खेचत होता काय लागला. शिंगालीचे काटे मोडायला लागते. कैची आणलाय आपण काटे मोडण्यासाठी. हे बघा फायनली गल पहिला फेकून घेऊ. मित्रांनो बाईट भेटते आपल्याला. मासा हुकअप झाला मित्रांनो. तांब लागले, तांब. ही बघा तांब लागले, डायरेक्ट वडलं तिने, तांब लागले बघा. मित्रांनो काहीतरी लागलंय आपल्याला. संध्याकाळ झाली, पूर्ण संध्याकाळ झाली. बघा शिंगाली लागले, वल्गणीची शिंगाली लागली बघा, वल्गणीची शिंगाली. तिच्या पण काट मोरायला लागते. आप्पा थोडीशी लागली आपल्या, काटा मजबूत असतो तिचा लागला. दोन शिंगाला भेटल्या मित्रांनो आणि एक तांब भेटली. तर बघा आता संध्याकाळचं वातावरण झालं, पूर्ण संध्याकाळ झालंय. आपला रॉड पण गुंडललाय आणि आता आपण घरी चाललो. काय आहे तुटला काहीतरी होता. तर आपल्याला मित्रांनो दोन शिंगाल्या, एक तांब भेटली. आणि आता संध्याकाळ पूर्ण झाले. आजूबाजूला वातावरण बघायला तर शांत वातावरण आहे. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस उगवला आहे आणि आपण त्या दिवशी आलेलो ना तर भरती फुल झालेली आणि आपण बेट फिशिंग करत होतो. तर आपल्याला दोन शिंगाल्या आणि एक तांब लागली. तर आता पाणी पूर्ण खाली गेलं आहे, जवळजवळ 3:30 वाजले असतील, पूर्ण पाणी खाली गेलं आहे. साईडला पण जाली लावलंय आणि बघू आता छोटा लुअर आणलाय आपण, स्पिनिंग करण्यासाठी आज आलोय.
हा बघा तो छोटा लुअर मस्त की आहे. तर तांबीम काय हुकअप झाली तर झाली, ट्राय तर करत राहायला पाहिजे. तर चला पटकन ट्राय करू. पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे, पाणी पूर्ण खाली गेलाय आणि आता स्पिनिंग करत आहोत आपण. दराला म्हणजे मेहराला मारलाय आणि ऍक्शन द्यायला भरपूर लागतो. पटकन हुकअप झाली ना तर मजा येईल. मच्छी आहे त्या साईडला, फक्त लागली पाहिजे, मजा येईल. हो हो, आपला लुअरच पलवला मित्रांनो. लुअर पलवला मित्रांनो. तांब लागलेली मित्रांनो, लाईनच तोडली, डायरेक्ट ब्रेक केली. तर दुसरी लाईन लावतो मस्त की चांगली. बापरे, आता नवीन लोअर लावलाय. मूड ऑफ झाला, झाला नव्हती पाहिजे, मूड ऑफ झाला आपला. लागलेली कचकन मस्त दिलेला पण मित्रांनो, काय वाईट होती. हो हो, मारायला आलेली इथं आता मित्रांनो. काम नाही तर नाल काहीतरी आहे. लागली लागली. लागली मित्रांनो, तांब लागली. Oh my God. Size बघा, साईज. एक तांब आपली गेली मित्रांनो, लुअर घेऊन गेली आणि नवीन लुअर लावल्यावर पटकन लागली आपल्याला. साईज बघा, साईज. आज आपला काम तमाम आहे. असू दे, आपल्याला कॅश तर लागली, पण मजा आली. मित्रांनो आपला लुअर सुद्धा जाऊन आपण नवीन लुअर लावलेला आहे बघा. पटकन तांब कॅच झाली, एकच नंबर आपल्याला कॅच झाली. आणि एक ह्याला आपण पकडचा वापर करता, हे बघा. आणि साईज बघताय, मस्त साईज आहे. आज तरी साईज बऱ्यापैकी आहे. थोडं पकडो. येतील बाहेर त्या, थांबा.
आणि मित्रांनो, कसं माहिती आहे, आपला भरपूर जुना लुअर होता आणि तो लुअर डायरेक्ट तांब घेऊन गेली आतमध्ये आणि लीडर लाईन होती ती कट झाली. त्याच्यानंतर मी नवीन लुअर लावला, नवीन लुअरवर एक तांब भेटली. अजून प्रयत्न आपले चालू आहेत मित्रांनो. तर त्या दिवशी आपल्याला बेडला दोन शिंगाल्या आणि एक तांब होती. त्याच्यानंतर रात्री गेलो आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर आज दुसऱ्या दिवशी एक तांब भेटलंय, अजून प्रयत्न चालू आहेत. चला. आणि मित्रांनो, त्या दिवशी आपला रॉड वेगळा होता आणि आज वेगळा आहे, म्हणजे हा तांडव रॉड आहे आणि त्या दिवशी आपला जुना रॉड होता बेडला आणलेला. तर आता स्पिनिंगसाठी हाच रॉड आपण यूज करतो. आणि मित्रांनो, सॉरी, आपला कॅमेरा बंद होता. साईज बघा, मस्त साईज लागले तांब. ह्या साईज आहेत आणि ह्या साईज आपल्याला डायरेक्ट लुअर आतमध्ये जातंय, बघू शकता. आणि ही साईज भेटल्यावर गली पण बेंड होतात, कारण चायनाच्या गली आहेत, बेंड झाली एक गल. पण साईज बघाल तर एक नंबर साईज आहे, करून फायदा नाही, एवढी साईज आहे बघा. साईज बघा, मजबूत साईज आहे आणि गल वाकवलंय. ही दुसरी कॅच आहे आपली, गल वाकवलंय. झाली फायनली. लीडरची पण वाट लावली मित्रांनो पार. काहीतरी लीडर आता तिलाच बांधायला लागेल. ह्या साईडला उडून बघूया. एका साईडला मच्छी नसतं, खेळती असते ना. तर मित्रांनो, लगातार आपण 2 दिवस फिशिंग करत होतो. पहिलं म्हणजे आपण कोंबडीच्या स्किनवर आपण दोन शिंगाले आणि एक तांब पकडली. त्याच्यानंतर आपण फिश स्पिनिंगला आलो. त्याच्यानंतर आपल्याला एक तांब सुटली आणि दोन तांबी कॅच झाल्या. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. लगातार 2 दिवस फिशिंग केले आपण आणि आता पाण्याला भरतीसुद्धा लागलं आहे. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ नक्की आवडेल मित्रांनो, व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पण टाटा, बाय बाय.